प्रदक्षिणात आहोत. चला पंढरी नगरीचं दर्शन घ्या. आज द्वादशी, द्वादशीच्या पर्वकाळावर आपल्याला पंढरी नगरीचं दर्शन होत आहे. ज्या पंढरी नगरीचं दर्शन रामकृष्ण हरी. आपण पंढरी नगरीमध्ये प्रदक्षिणात आहोत. आज द्वादशी, द्वादशी निमित्त आज पंढरी नगरीत आपण नगर प्रदक्षिणा करत आहोत. पांडुरंग रायाची, माझ्या इठुरायाची ही पंढरी नगरी, हो वैकुंठ पंढरी आहे भिवरेच्या तीरी अशी असणारी पंढरी नगरी. आणि या पंढरी नगरीमध्ये भक्तांचा मेळा जमला आहे. वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी पंढरीला वारकरी येतात, वारीमध्ये सहभागी होतात. कुठून आले दादा आपण?
मेकर, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा, विदर्भ. आम्ही मराठवाडा, परभणी जिल्हा, जवळच आहेत आपण.
हा.
मग कोणतं गाव आहे बुलढाण्यामध्ये?
हो. बुलढाण्यामध्ये सायाळा, सायाळा, सिंदखेड राजा तालुका आहे.
सायाळा. साय, वा वा. लोणीला तिथं लोणारला येत असताना सखाराम बाबाच्या, वा फार छान आहे.
हो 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 हो
दिंडीत आले का वारीला?
हो.
आ गाडी घेऊन आले.
आम्ही गाडी घेऊन येईल वारीला गेलो, पण गाडी घेऊन गाडी घेऊन.
वा, दर्शन झाले का?
दर्शन नाही झाले, आज घ्यायचे आता दर्शन.
बर बर, काला घेऊन जाणार?
हा, काला घेऊन जाणार.
ठीक आहे, धन्यवाद. बघा आपल्या बुलढाण्याचे पण बरेचसे वारकरी विदर्भ आणि मराठवाडा, जास्त महाराष्ट्रातलंच लोक येतात. मात्र कार्तिक वारीला कर्नाटकमधून जास्त येतात, कारण कन्नड पण येतात. आपला पांडुरंग युट्यूबला युट्यूबला सज्जन महाराज चॅनल करा.
युट्यूबला आहे का?
हा, रामकृष्ण हरी. तुम्ही दिसतात गावाकडे, फोन करून सांगा चॅनल ओपन करा म्हणा.
हा.
गावाकडे दिसतात ना तुम्ही? हा, बोललेलं शो होतंय ना. चला, दर्शकांना विनंती, आपण बघा, इतरांनाही दाखवा. बघा बाबाजीला किती रुद्राक्षाच्या माळा आहेत बघा. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, विठू माझा लेकुरवाळा. आपण नगर प्रदक्षिणा करत आहोत. आपण आता बघा पांडुरंगाचं कळसाचं दर्शन घ्या. लागलेच आपण चौकात जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेऊया. कळसाचं दर्शन झालं तरी पांडुरंगाचं दर्शन झाल्यासारखं आहे, किंवा ध्वजाचं जरी दर्शन झालं ना तरी पांडुरंगाच्या दर्शनाचं पुण्य लाभतं. कोण पुण्य त्यांचा होईन मी सेवक, आणि देहे द्वंद्वा एक दुराविती. बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेठी करुणा केली. हा शिवाजी चौक आहे बघा. शिवाजी महाराजांचा भव्य आणि दिव्य असा पुतळा आहे बघा. आज तो शिवाजी चौक. प्रत्येक चौकात अशा स्क्रीन लावलेल्या आहेत. हा आपण आता चौकात आलेलो आहोत. हा प्रदक्षिणा मार्ग आहे आणि प्रदक्षिणेमध्ये तुम्हाला प्रत्येकच मंदिराचं दर्शन होईल. नामदेवरायाचे उद्गार आहेत, नामा म्हणे प्रदक्षिणा त्यांच्या पुण्या नाही गणना. प्रदक्षिणेचं अतिशय महत्व आहे. हे बघा, आपण चौकात आलेलो आहोत आता. भगवान गोपाळ कृष्णाचं मंदिर आहे.
माऊली लाईन मध्ये, लाईन मध्ये.
दर्शनाला लाईन आहे बघा. हे भगवान गोपाळ कृष्णाचं मंदिर. आणि बघा, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोणता गोपाळ कृष्ण? हे पांडुरंगाचं बघा, घ्या पांडुरंगाचा, पांडुरंगाच्या मंदिराचं दर्शन घ्या. हा पांडुरंगाचा कळस आहे विठ्ठलाचा. हा विठ्ठलाचा कळस आहे. आपण महाद्वारामध्ये उभे आहेत आता. महाद्वारामध्ये उभे आहेत तेव्हाच्या पांडुरंगाच्या पाठीमागचा भाग आहे हा. चला,
त्या म्हणतात पांडुरंगाचं मंदिर.
हा
टी शर्ट नातू म्हणला पाहिजे टी शर्ट आजीनं आणला, मामा म्हणला पाहिजे भाच्याला टी शर्ट घेऊन आलाय. दोनशे दीडशे रुपये, दीडशे रुपये घ्या. तसाच रेकॉर्ड ब्रेकर आलेला आहे पंढरपूरमध्ये. कापड दुकान, होलसेल दुकान आहे आपल्या पंढरपूरमध्ये. दीडशे रुपयाला टी शर्ट. या माऊली, या काका.
आपण आता माऊलीचं दर्शन घेऊ, नंतर पुन्हा लागलेच नामदेव पायरीकडे जाऊन चोखोबा राया, नामदेव राया, नामदेव पायरीचं दर्शन घेऊन बघू दर्शनाचं काय होतं. तर मायबाप माऊली आपल्या मित्राला सांगा फोन करून सज्जन महाराज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. पूर्ण पंढरी नगरीचं दर्शन होईल. तुम्ही घरी असले तरी पण पांडुरंगाचं दर्शन होत आहे आणि हे दर्शन घडवून देण्याचं काम कार्य माझ्याकडून होत आहे. हं हजारो रूम आहेत पर पंढरपूरमध्ये, हजारो दहा हजार रूम आहेत, दहा हजार पंढरपूरमध्ये. एकही भक्त पंढरपूरमध्ये उघड्यावर राहत नाही. अनेक दिंड्या पंढरपूरला येतात. कितीतरी लाखो पब्लिक माऊलीच्या दिंडीमध्ये सोहळ्यामध्ये होती, कितीतरी तुकोबारायच्या सोहळ्यामध्ये होती आणि कितीतरी छोट्या मोठ्या दिंड्या घेऊन खेड्यापाड्यातून येती, पण कोणीसुद्धा उघड्यावर राहू शकत नाही. कारण पंढरी नगरीमध्ये आणि सगळ्या भक्ताला कुशीत घ्यायचं कार्य आमचे पांडुरंग परमात्मा करतात. मूर्ती येतात, लगेच माऊलीचं दर्शन आपण करू बाहेरून. ज्या ज्या ठिकाणी माऊली थांबलेले आहेत, किती दर्शक आहेत तिथून नाही का दिसत? चला फटाफटा लाईक करा बरं. तुमच्या लागी येत आहे का हा सावळा? लाईक म्हणजे लागी येणं नाही का? येत असलं लागी तर लाईक करा, कारण ही तुरायाची नगरी आहे. आणि पंढरपूरला जरी नाही येणं झालं आणि पंढरपूर तुमच्या दृष्टीसमोर जरी पडलं तरी पण लाईक म्हणजे आवडणं. आवडायला का हे? मग करा बरं लाईक.
नाही आवडत नसेल आवडत तर नाही करायचे, पर शेअर केलं ना, शेअर तरी करा मग कोणाला, कारण तुम्हाला उद्याच्या दिवस परवाच्या दिवस काला होईपर्यंत आणि पंढरी नगरी विठुरायाची बघायला मिळणार आहे. हे बघा आपल्या ज्ञानराज माऊलीच्या ज्ञानभवनाकडे आपण येत आहोत आता, जेथे माझी ज्ञानराज माऊली आळंदीहून येऊन इसावली असं मंदिर ज्ञानराजाचं त्या ठिकाणी आपण चाललो आहोत. नगर प्रदक्षिणा आपल्या पंढरपूरमध्ये विठुरायाच्या नगरीमध्ये आपलं आगमन झालेलं आहे. आणि ज्ञानराज माझी योग्याची माऊली आणि ज्याने निगमवली प्रगट केली तेच हे ज्ञानराजाची आमच्या नगरी आहे बघा. हे बघा फुलाऱ्याने फुलं तयार केलेले आहेत माऊलीसाठी हाराला. हे माझं ज्ञान, हे माझ्या ज्ञानराजाचं ग्रंथालय आहे बघा.
माऊलीच आहे.
इथं ग्रंथ मिळतात.
काय बाहेर घेतल्या माऊली?
हे पुस्तकालय आहे. तुम्हाला जे मागवायचं असेल ज्ञानेश्वरी मागा, कोणताही ग्रंथ मागा. माऊलीचे पूर्ण चरित्र मिळतं ना बाबा, माऊलीचे प्रत्येक चरित्र मिळतं ना आपल्याकडं. कोणतं ज्ञानेश्वरी असो किंवा अमृत अनुभव असो.
आता संपलं तर आता काय बाहेर
हो ना हो ना. चला दर्शन चालू आहे तर दर्शनाला रांग आहे बघा. हे बघा दर्शनाला रांग आहे. किती वेळ लागतो दर्शनाला दादा? किती वेळ लागतो दर्शनाला आता? जवळ आहे ना? हा जवळ आहे एकदम, अर्ध्या ते दहा वीस मिनिटात दर्शन होतं. कारण आज बरेचसे वारकरी एकादशी सोडून गेलेले आहेत.
इथूनच लाईन आहे जवळून. हा बघा भगवानगड, भगवान बाबाचा गड आहे. ही गडावर जी संस्था आहे तिची शाखा आहे ही. आपण आता माऊलीचं दर्शन घेणार होतो. बघू आता, लाईन तर फारच दूर दिसते. हा,
सगळे दिवस जाणार आहे गाडी.
आज काल बघा बिलकुल चालता येत नव्हतं, पण आज मोकळं झालंय. माऊली कुठून आले आपण?
आम्ही उस्मानाबाद जिल्हा धाराशिव.
वा वा, धाराशिव. आपण आता दिंडारवनाकडे जाऊ, रुक्मिणी मातेच्या दर्शनाला. नसता रामप्रभूचं दर्शन घेऊया रामबागेत. काल पंढरपूर नगरीमध्ये फिरणं शक्य नव्हतं, कारण काल हरदिनी असल्यामुळे. पण आजच्या प्रदक्षिणेचं पुण्य आहे. काय बा वारकरी वारकरीचं नुसतं बघता हो वारकरी आमचे. शेअर करा, काय
म्हातारा व्हिडिओ कॉल करून दाखवायचे.
शेअर करा, लाईक द्या, कमेंट करा. तुम्हाला काय वाटतं तर करा ना कमेंट. बघायला चांगलं वाटतं का, काय वाटतं? अहो तुम्हाला बसल्या बसल्या घर बसल्या पंढरी नगरीचं दर्शन होत आहे. आणि या माध्यमातून, कारण आज गर्दा कमी आहे, कमी असल्यामुळे टावर चांगलं काम करतंय. रोज टावर काम करत नाही.
नेटच चालत नाही रोज, पण आज नेट पण चांगलं चालत आहे. हे वाजवणे बाबा आहेत बघा, यांचा मठ आहे वाजवणे बाबाचा. आपण आता काही वेळात रामबागेत जातो, रामप्रभूचं दर्शन घेऊया.
काय मारीत नाही ते सांग.
जास्त वेळ लागणार नाही, पण पायी येत ना आपण, पायी वारी घडो आणि देह संतादारी पडो किंवा संता घरी पडो. आज द्वादशी सोडायचा आणि द्वादशी सोडून बरेचसे वारकरी आता गावाकडे जाण्याच्या मार्गावर आहेत. काही वारकरी हा आहे बापूसाहेब महाराज ठाकूर बुवा, रामकृष्ण हरी माऊली. कोण्या दिंडीत आहेत आपण? इथंच आहेत. ठाकूरबुवाचा मठ आहे ना, ज्या ठाकूरबुवाचा घोडा एकादशीला
हो. हम्म. एकच सांगितले त्यानं.
एकादश सांगायचा, हरभरे खात नव्हता.
हा,
बघा अशा वाड्यासमोर आपण उभे आहेत.
इथं संबंध इथंच आहे. पुन्हा सोडून दिला, सोडून दिला पुन्हा होईना म्हणून म्हातारा झाला.
समाधी पण हो हो
इथं तिथून आला सोडून दिला घोडा आणि म्हणत हे सोडला, म्हणत एकला झाला चलत.
हो बघा हो. आणि इथं चंद्रभागेत ठेवला.
ते देड ना बसले जवळचे ते मध्ये आता गोंडगा पोरगो गंगाखेडापाशी गोंडगा पोरगो.
कोणतं गाव?
कोणाची? रामकृष्ण. कोण बोलतय? रामकृष्ण हरी. ठाकूरच्या घोड्याचा काही इतिहास सांगत होता तो व्यक्ती. पण आपल्याला आता रामबागेत जायचंय, रामप्रभूचं दर्शन करून लागलंच काही वेळात.
तुम्हाला जायचं आपण तिकडून पलीकडून.
माणसं स्वच्छ करून देऊ लागले म्हणजे तुम्ही आले पुढं.
आले नाही काय? मला आवाज द्यायचा ना,
पाच सहा माणसं इथे.
मला आवाज द्यायचा.
त्याला नाव
चला,
दहा वीस रुपये.
आपण आता ज्या ठिकाणी रामप्रभू थांबले होते, निळोबा साहेब कुंभार बुवा त्यांचा मठ आहे बघा हा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आम्ही हिंगोलीवरून आलो.
कुठून आले? हिंगोली.
हिंगोली.
हा,
तुकाराम दाजीचा काय ऐकू नका, चला तुम्ही आमच्या संग चला.
त्या बाळाला काही सामान घ्यायचं.
एकशे ऐंशी मागणार शंभर रुपये.
वातावरण थोडा बदल आहे, पाणी येण्याचा अंदाज आहे. वातावरणात थोडा बदल झालेला आहे, पाणी चालू होईल असं वाटतंय. कारण द्वादश सोहळ्यावर पाहुणे येतच असतो हे निश्चित आहे. <coughs> पण आता काय सांगता, कारण आता लोक पाणी आला नाही वारीमध्ये. आपण आलो आता दगडी पूल मार्गावर.
मग तुम्ही अशी होणार.
लगेच काही वेळात आपण रामबागेत जाणार आहोत. करा चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, वारकरी जाण्यासाठी आपापले बोझे बांधून बस स्टँडच्या दिशेने वळत जात आहे. हा दगडी पूल आहे. आपण दगडी पुलाच्या चंद्रभागेच्या दगडी पुलापासून आता रामबागेकडे वळलेलो आहोत बघा. आणि काही वेळानं रामबागेतलं आपण जाणार आहोत रामप्रभूचं दर्शन करून. जी रामप्रभूच्या मंदिराखाली गुप्त गुहा आहे, म्हणजेच भुयार आपण म्हणतो, ते पण आपल्याला बघायचं आहे. ते पण दाखवू तुम्हाला.
मेन गल्लीत गेली आता पुलावर गेला.
आता
भावी समजा गल्लीवर आले.
बरेचसे वारकरी गावाकडे जाण्याच्या मार्गावर आहेत. हे सगळे ऑटो आणि बस स्टँडला वारकरी पोहोच करतात बघा. गावाच्या बाहेर बस स्टँड आहे. मोठ्या प्रमाणात आता वारकरी गावाकडे निघण्याच्या मार्गावर जास्त आहे. देवाचे मंदिर पाहायचं आहे का? बघा, आमचे भक्त देवाचं मंदिर दाखवा म्हणतात. नंदिनी, कोण आहे बाई देवाचं मंदिर दाखव म्हणाले?
थांबा थांबा. गायत्री, गायत्री गायकवाड.
हा, गायत्री ताई गायकवाड. ताई दाखवू देवाचं मंदिर दाखवू. पहिले रामबागेतून जाऊ.